मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा गट क्रमांक नऊ मध्ये पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे अ, दुधोंडीच्या मैदानात. अमोल दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज अ, कितव्या गटात प- पळला बकासूर आपला?
नऊ गटामध्ये पळला.
आणि कुणावर पळला बघा?
दहीगावचा पाखऱ्या.
कसं काय नियोजन केलेलं मामांनी?
तो पण बैल चांगला पळतो. त्यांना प- म्हणजे चांगलाच टॉपमध्ये पायऱ्यामध्ये पळलेला आहे तो पण बैल, पण आपल्यासोबत पळायची इच्छा होती, त्यामुळे नियोजन झालं.
आणि आज अ, त्यांच्या भागातलं मैदान आहे.
हो.
अ, काय सांगाल, कशी पडली गाडी गटाला काय?
चांगलं स्पीड लागलं गाडीला.
ते मैदानामध्ये गटपास झाले बघा, हा आणि ह्या जोड आहे. काय नाव आहे हो पाहिजे?
ह्याचं सोन्यावर आशिक आणि ह्यो गणा.
गाणा कोणत्या गावचं?
ह्यो तशी मूळची बैल दोन्ही पण शिर्डीची.
हा, नाशिक.
अं, शिर्डी, संभाजीनगर शिर्डी.
नाशिकचा आशिक.
हां, नाशिकचा आशिक गटपास गाडी कासेगावात झालेली आठव्या गटात.
हा हा
ह्यो गणा आणि सोन्या, ह्याला नाव तुमच्या संदीप हे काय रणजित बनसोडेंनी नाव ठेवले याचं आशिक,
रणजित बनसोडेने अशी
आशिक.
नाशिकचा आशिक.
सोने आहे नाव त्याचं.
ह्याचं नाव सोन्या आहे, त्यावेळेपासून याला आशिक नावानंच ओळखतात. नवीन खरेदी आहे कासेगावातलं, पहिलंच अड्डा आहे ह्यो.
होय. हा, कितव्यात गटपास झालं?
तिसऱ्या गटात गटपास झाले, तीनमध्ये गटपास झाले.
तीन मध्ये ही जोडी पळाली.
ही गणा आणि सोन्या मस्त गाडी पळाली.
कशी गाडी पळाली? आज कोणी आणली हो गाडी?
आज गाडी आणली संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी.
स्पीड लागलं गाडीला.
एक नंबर, आमच्या मनापेक्षा चांगली गाडी पळाली.
ह्याच्या आधी पळालेली गाडी
ह्याच्या अगोदर म्हणजे ही गाडी तिथली टॉपचीच गाडी घातलेली गाडी तिथली शिर्डीची.
नाशिकची.
कासेगावची गाडी जयंत केसरीत
हम्म हम्म.
जयंत केसरीला आठव्या
पिस्टन आणि कॉकटेलची गाडी.
मोठ्या मैदानात पळाली गाडी.
आठव्या गटात गटपास झाली होती, पिस्टन कॉकटेलच्या गटात.
पिस्टन कॉकटेलच्या गटात.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. आता गटपास झाली गाडी हा?
हो, गटपास झाले.
चेंडू आणि संप
संग्राम.
संग्राम.
काय मी गाडी पळत काय?
हो, कायम
गुलाल किती झाले तुझ्या गाडी?
गाडीचं नऊ दहा गुलाल आहे ती.
नऊ दहा गुलाल आहे है ना?
हो.
चांगली गाडी पोहते.
हो, गाडी संग्राम ड्रायव्हर.
चेंडू उजवी आणि डावीला. आज कशी पळाली गाडी?
हा, चांगली पाहिली गाडी.
कुणी आणली गाडी?
आकुडावर.
आपको
त्यांनी आणली.
हो, आपशी.
ड्रायव्हर अपशिंग.
चांगलं स्पीड लागलं गाडी.
हो, स्पीड चांगलं लागलं.
चौथ्या गटात.
चौथ्या गटात पळाली.
चौथ्या गटात गटपास.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
चालतं.
कसं सहामध्ये पळा.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, कितव्या गटात पळायला आहे शंभू?
सहाव्या गटात.
आणि शंभूला कोणाची साथ लाभली आहे आज काय?
सर्जा.
अ, कसं नियोजन अ, केलेलं आहे तुम्ही?
काय झालं काल बोलणं आमचं.
आणि गाडी कशी पडली आत्ता गटाला, काय सांगाल?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर आत्ता?
प्रशांत प्रशांत.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मराठवाडा एक्सप्रेस डबल हिंदकेसरी लखन सुद्धा या दो दुधोंडीच्या मैदानात गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
ऋषी पवार.
अ, कोणावर लखन पडलेला आहे आज?
चिक्या बरोबर हो.
हा, कारुंडेकरांचा चिक्या.
चिक्या. हो.
कितव्या गटात अ, गाडी पडली?
पाचव्या गटात पळेल.
आणि अ, गाडी कोणी पळवली आत्ता? ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
अखिल ड्रायव्हर.
पाटील ड्रायव्हर तामकडा.
हां हां थांब.
गाडी कशी काय पडली काय गटात?
एक नंबर आहे.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या हा पाचव्या गटात गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे दुधोंडीच्या मैदानात.
सोबत ह्याच्या आधी पण गाडी पाहिली का ना?
हां. हो, दोनदा पळाली, दोनदा एक एक नंबर केला, तिसरी वार आहे.
है ना, मोठ्या मैदानात ते बी. आज पण मोठ्या मैदानात नियोजन केलं.
हो. हां.
स्पीड लागलं गाडीला आज.
हो, चांगली पळाली. गटाला कमीच पळती, पण चांगली पळाली.
हा,
गाडी कोणी हाकली आज?
आटील ड्रायव्हर.
पाटील ड्रायव्हर.
हां.
काय
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
पिस्टन आजच्या दुधोंडी मैदानात गटपास झालाय, गट क्रमांक आठ. काय सांगाल, कशी गाडी?
चांगली गाडी पळाली.
पहिल्यांदाच नियोजन आहे ना?
हो, पहिल्यांदाच नियोजन आहे आज.
स्पीड लागलं होतं गाडी.
हो, खूप स्पीड.
कोणी आणली हो गाडी आज?
आज आप्पाळावर काउंट सनी ड्रायव्हर.
त्यांनी आणलं.
हो.
स्पीड लागली होतं.
हो, स्पीड लागला होता गाडीला.
आज डावी नंतर उजवीनं
हो, आता सेमीला उलटी आणायची स्विचा खांदे.
खांदा बदलायला.
हो.
त्यांच्याच भागातलं मैदान आहे.
हो, फिरून गाडी आणायची. अजून जास्त गती लागणार.
शुभेच्छा तुम्हाला सेमी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वाईकरांची आणबान शान रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सातव्या गटात पळून गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन केलेलं आज?
नमस्कार. आज अ, चांगलं नियोजन झालंय, चांगली गाडी पळली आज.
शेटनं नियोजन केलं का नानांनी नियोजन केलेलं?
नाही नाही, शेट नाही, मी दोघांनी बी मिळून नियोजन केलं होतं, त्यामुळे चांगली गाडी पळली आज, तेज आणि रायफल.
अं, चांगलं अंतर टाकले गटाला, काय सांगाल
हो, चांगले अंतर टाकले हो, चांगला म्हणजे बैल अ, पहिल्या बैल कडने चांगला पळा आज.
पब्लिकनं?
हो, पब्लिकने कडनं.
आणि नानांनी कशी गाडी आणली, काय सांगाल?
नानांनी बी चांगली गाडी आणली. त्याला नानांना काय जुना अनुभव आहे, जुने ड्रायव्हर आहे, त्यामुळे काय विषयच नाही त्यांचा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.